RTO कार्यालयातील गलथान कारभारामुळे गॅस टाकी टेस्टिंगकडे दुर्लक्ष होत असून नगर RTO कार्यालयाच्या गलथान कारणामुळे गॅस टाकीच्या टेस्टिंगकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे भविष्यात मोठी घटना घडून रिक्षाचालक आणि नागरिकांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. RTO कार्यालयामध्ये टेस्टिंग रिपोर्टवरून रिक्षा पासिंग केली जाते. त्यामध्ये मीटर पासिंगसह विविध टेस्टिंगचे रिपोर्ट द्यावे लागतात. परंतु असा प्रकार समोर आला आहे की गॅस टाकी टेस्टिंगसाठी थेट औरंगाबाद इथं जावं लागतं. आधीच रिक्षा चालकांची परिस्थिती वाईट आहे, तरीही रिक्षांची गॅस टाकी पासिंग करण्यासाठी थेट औरंगाबादला पाठवलं जातं. औरंगाबादला गेल्यानंतर अक्षरशः एक असे प्रकरण समोर आलं आहे की औरंगाबाद इथं टेस्टिंग सेंटरला नगरमधून दिवसातून 15 ते 20 गाड्या जातात, परंतु त्या ठिकाणी टेस्टिंग इन्स्टिट्यूटमधील कर्मचारी बाहेर येऊन त्या रिक्षा स्वतः शेडमध्ये नेऊन लावतात आणि 15 मिनिटानंतर ते रिक्षा परत आणतात आणि टेस्टिंग झाली असं सांगतात. ते टेस्टिंगचा रिपोर्ट देतात, परंतु त्या गॅस टाकीवर कुठलीही टेस्टिंगची तारीख टाकलेली नसते आणि कसलाच उल्लेख केलेला नसतो. अशा परिस्थितीमध्ये बसवलेली टाकी सडकी आहे का, खराब झालेली आहे का, की लिकेज आहे, असा कुठलाही प्रकार न पाहता डायरेक्ट सर्टिफिकेट देऊन टाकतात. आणि त्याच परिस्थितीमध्ये रिक्षाचालक रिक्षा अहिल्यानगरमध्ये RTO कार्यालयात आणून रिक्षा पासिंग करून घेतात. म्हणजेच प्रवाशांच्या आणि रिक्षाचालकाच्या जीवाला धोका निर्माण करून त्यांचा जीव घेण्याचा प्रकार होत आहे, हे स्पष्ट दिसून येत असून, कारण की गॅस रिक्षा धोकादायकच असते, त्यातच LPG सर्व जास्त धोकादायक असतो. आणि पासिंग करण्यासंदर्भात RTOचे अधिकारी कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता, कुठलीही शहानिशा न करता रिक्षा पासिंग करून टाकतात. परंतु हा धोकादायक आणि धक्कादायक बाब जेव्हा कॅमेरामध्ये कैद झाली ते पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं. परंतु या सर्व प्रकरणांमध्ये RTO कार्यालयातील अधिकारी भ्रष्टाचारी जबाबदार आहेत असं समोर येत आहे. जर एखादी दुर्घटना घडली तर या संदर्भात गॅस टेस्टिंग एजन्सीवर काय कारवाई होईल असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. RTO कार्यालय एखादी मोठी घटना घडण्याच्या प्रतीक्षेत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.